नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, शुभ सकाळ. Goa सिरीजचा आजचा चौथा दिवस. न काल आपण कलंगुटीला आलतो वस्तीला. अजून पाऊस थांबला नाही Goa ला. काल संध्याकाळी थांबलेला, आता जोरदार पाऊस चालू आहे. ना आज आहे इंडिया पाकिस्तानची मॅच, 9 जून तारीख आहे. न रात्री 8च्या आत आपल्याला इथं बहुतेक स्पॉट फिरून घ्यायचं आहेत. 8च्या नंतर आपल्याला कायच करता येणार नाही, फक्त इंडिया पाकिस्तानची मॅच. मी Goa फिरायच्यापेक्षा ती मॅच बघायला खूप एक्सायटेड आहे. गेल्या वर्षी 2022ला ती इंडिया पाकिस्तानची मॅच बघायला मी ऑरेन मॉलला गेलतो आणि विराट कोहलीने जी काही इनिंग खेळलेली, फुल मजा. आणि आज पण खूप मजा येणार आहे. तर चला, पाऊस थांबल्यावर आपल्याला निघायला लागेल. पहिला आपण जाऊ अगोडा फोर्ट बघायला. अगोडा फोर्टशी जाऊ Fontainhas. फॉन्टेनासपासनं ती Goa ची मेन Church आहे, बेसिलिका काहीतरी नाव आहे, ती बघायची आहे. तिथून जाऊ सिंगम मूवीची शूटिंग झाली तो स्पॉट Donapaula, तो बघायला. एवढे बहुतेक अजून 2-3 स्पॉट आहेत, ते सगळे स्पॉट आपल्याला आज करायचे आहेत. जर पाऊस थांबला तरच करता येईल, नाही तर मुश्किल आहे. चला बघूया कसं काय होतंय. पहिले आपण नाश्ता करू, नंतर जाऊ स्पॉट फिरायला. नाश्ता करून झालाय, पण पाऊस थांबायचं नावच घे नाही. जाम पाऊस पडतोय. कधी पाऊस थांबला असं झालाय. पावसात भिजता तर भिजता भिजता स्पॉट करता येणार नाही. तरी पण आम्ही जर समज पाऊस पडतच राहिला तर भिजत भिजत स्पॉट करू मग करू, 2 ते 3 स्पॉट करू नक्की आज. पाऊस जरा थांबला आहे बघा. फाउंटेनातला आलो आहे. Fontainhas म्हणजे इथं रंगीबेरंगी घर आहेत Goa ची. इंस्टावर पोस्ट टाकायला भारी फोटो आहे त्यांनी इथं. आता इथं आम्ही फोटो काढतो थोडे. इथं पुढं गल्ली आहे, पण थोडं थांबलो ना, पाऊस रिमझिम पडतोय आहे ना, पाऊस पडते थोडा थोडा. पण इथपर्यंत आलो, पाऊस कमी आहे, पटकन फोटो काढता आहो. इथून निघू आपण Church बघायला. ही बघा, ही आहे फाउंटेनाची गल्ली. किती लोक फोटो काढतात बघा मागं. आम्ही पण फोटो काढू आता मस्त मस्त इंस्टाग्राम पोस्ट करायसाठी. आमचा कॅमेरामॅन, हे आमचा मॉडेल प्रियेश येत आहे. पाऊस काय थांबाचा नाव नाही घे. फाउंटेनातला फोटो पण काढायला नाही भेटला, जाम जोरात पाऊस चालू झाला. मग पटापट 2-3 मिनिटांत फोटो काढला. आता आलो ओल्ड Goa ची Church आहे ही, बेसिलिका Church काहीतरी नाव आहे. चला आतमध्ये जाऊ. इथं काहीतरी अशी मी हिस्ट्री ऐकली का इथं आतमधून एक मम्मी आहे, तिचे नख, हाताचे न पायाचे नख अजून वाढतात. बघू चला आतमध्ये जाऊन.
Basilica of Bom Jesus असं त्या Church चं नाव होता. आता जे आपण बघितली, आतमधला जास्त काय दाखवू नाही शकलो कारण की कॅमेरा बंदी होती. आतमध्ये आहे मम्मी, जास्त काय आपल्याला त्याबद्दल माहिती नाही, आपण काय जास्त बोलू शकत नाही. त्याच Church च्या साईडला एक म्युझियम आहे, आर्किओलॉजिकल म्युझियम. इथं फोटो काढायला म्हणजे भारी स्पॉट आहे हा. आणि आतमध्ये आपण काही जाणार नाही कारण की आपल्याकडे टाईम नाही. आता वाजले 4 आणि 8 वाजता आपली इंडिया पाकिस्तानची मॅच आहे. आणि इथून आपला कलंगुटे किंवा बागा बीच आहे बराच लांब आहे, 1-1.5 तासाचा रोड आहे. ती पण आपल्याला रनिंग मारायची आहे. तिथं आपण पटकन फोटो काढू आणि निघू रूमकडे आपल्या. चला, रूमवर जायच्या आधी एक शेवटचा स्पॉट, आजच्या दिवसाचा शेवटचा स्पॉट करायला आलो, Donapaula बीच. याच जागेवर सिंगम मूवीची शूटिंग झालेली आहे. मला कुठनं धाव झाला होता सिंगम?
इच्छी इच्छी गाडी इच्छी त्यांची गाडी बंद पडलेली.
इथे गाडी लावली ना, इथे गाडी पण पडेल का त्याची?
असं तोडत होता तो.
हा, आणि इथं कुठं तरी खांब तोडलेला ना असा.
तिकडची खांब तोडत होता.
आणि तिकडे वाटतं ती जागा ती तिकडची आणि तिकडे जागा, मग तिकडे जाऊन दाखवतो तुम्हाला.
तोडत नव्हता. हा, तिकडची.
आम्हाला काय आठवत नाही कुठनं खांब तोडलेला. इथनंच कुठनं तरी खांब तोडून सीन होता तो सिंगम मूवीचा. <laughs> आठवलं मी, इथं शूट झाली ती.
पट्टे हेडशॉट.
पट्टसे हेडशॉट.
शॉट दिलता हेडशॉट.
4-5 वर्ष झाले असेल ना पिक्चर बघून. Donapaula बीचला तुम्हाला यायचं असेल ना तर 500 ते 600 मीटर चालायची तयारी ठेवा, कारण की फोर व्हीलर आतमध्ये येत नाही. 500 ते 600 मीटर पुढेच फोर व्हीलरची पार्किंग आहे. जर तुमची टू व्हीलर असेल तर तुमची गाडी टू व्हीलर इथे येऊ शकते. टू व्हीलर असेल तर टेन्शन नाही, फोर व्हीलर असेल तर 500 ते 600 मीटर चाललंच लागेल इथे. इथे बघा Photoshoot चालू आहे. तो मॉडेल काय ऐकच नाही आमचा. हे फुल छत्री बित्री घेऊन कॅमेरामॅनला आमची फुल तयारी चालू आहे.
सेवा.
सेवा बघा, सेवा बघा, म्हणजे कसा वाकून बिकून फोटो करतो बघा. <laughs> एक फोटो क्लिक झालो चेक पण करतोय, म्हणजे किती ती मेहनत असेल.
प्रोफेशनल प्रोफेशनल
निस्वार्थ सेवा हेच यशाचे गमक.
बाबा दे तुझं चष्मा दे.
<laughs>
ही घालतो तू ही ट्राय कर.
इज्जतच नाही, चष्मा घेतले ना.
नाही.
आणि एक सांगायचं राहून गेला, इथं एंट्री तिकीट आहे 50 रुपये पर पर्सन, न बारीक पोरांचा काहीतरी 30 रुपये. हे काय बंद झाली ॲटोमॅटिक बंद छत्री, <laughs> छत्रीने धोका दिला, डेंजर काम झाला. आणि छोट्या पोरांचा 30 रुपये असा तिकीट आहे ना, ॲडल्ट लोकांचा 50. इंडिया पाकिस्तान मॅच बघा, ती सगळे स्पॉट पास पास केलं, 119 इंडिया ऑल आउट झाली. काय बोलायचं आता, चला आता जाऊ दे. आपण नाही बागा बीचला, आता बागा बीचला आपली Titos lane आहे ती फिरू चला आपण. इंडिया काय ऑल आउट झाले तरी बघू.
बॉलिंगने काही चमत्कार होते तर बॉलर आहे जसा भरोसा, बुमरा बिमरा काहीतरी कमाल केली तर होईल. तर आपण पहिले Titos lane फिरू, चला. Titos lane आता आलो बागा बीचवर. हा बघा, माझ्या मागे बागा बीच आहे. रात्री दिसत नसेल तुम्हाला. जर तुम्ही Goa ला येणार असाल आणि तुम्हाला नाईट लाईफ एन्जॉय करायची असेल, म्हणजे पार्टीचे तुम्ही शौकीन असाल, तर तुम्हाला बागा बीचच बेस्ट आहे कलंगुटेपेक्षा. इथं नाईट लाईफ ना पब बीब खूप आहेत, तुम्ही इथे पार्टी एन्जॉय करू शकता. आताच जेवायला आलो आणि बुमराने विकेट घेतले. 35ला किती पाहिजे? 35ला 40, 35ला 40 पाहिजे. होप्स आहे, होप्स आहे. जिकल का नाही इंडिया?
आला आला आला,
बोल्ड बोल्ड
गेला, उडवला बघ, उडवला उडवला, गेला गेला.
लेग उडला, लेग
अरे वा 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 वा.
विकेट आहे, विकेट आहे, विकेट आहे.
याला वाटलं यॉर्कर येईल. हा फसवला फसवला. आला आला, उडवला उडवला, गेला बघ गेला बघ. ए अरे रे रे रे,
इंडिया.
ए ए.
आउट आहे, आउट आउट आहे, आउट आहे, आउट आउट आहे, आउट आउट आहे. ए! ए! दोन ना दोन पाहिजे. चल ठीक आहे. नाही नाही निघणार. एक बॉल काढायचा, एक बॉल काढायचा आहे. अबे कहाँ गया? ए, जिंकलो!
जाम भारी मॅच झाली. 120 धावा काढून दिला पाकिस्तानला. एक नंबर पैसा वसूल मॅच होती. आज आपण Goa ला आहे ना बरेच स्पॉट फिरलो, फक्त एक अगोडा फोर्ट राहिला आहे, तो उद्या सकाळी उठून करायचा आपल्याला. न ते अगोडा फोर्ट झाला तर निघू आपण डायरेक्ट इथून कोल्हापूरला डे 5च्या व्लॉगमध्ये. आत्ता डे 4चा व्लॉग मी इथेच एंड करतो. आता भेटूया डे 5च्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय शिवराय.